समुद्रापासून पोर्ट पर्यंतची, पोर्ट पासून जो त्यांनी डिलिव्हरी ऍड्रेस दिलाय तिथपर्यंतची जेवढी पण कॉस्ट येईल ती.
मी वैभव मतकर. खरं तर बोलायचं झालं तर या इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये येण्या अगोदर काही या गोष्टीचा गंध नव्हता. आपलं प्रोडक्ट काय असेल, काय असेल, काय नसेल याचं काहीही माहिती नव्हतं. पण आज सम्राट प्रोजेक्टमध्ये मी सहभागी झालो आणि मागच्या एक चार ते पाच दिवसामध्ये माझ्याकडं एवढा डेटा रेडी झाला आहे की प्रोडक्ट आता मला निग्लेक्ट करावे लागत आहेत. काम करायला मला तेवढा वेळ मिळत नाही, अशी कंडिशन झाली.
सरांचे डेडिकेशन्स आहेत शिकवण्याबद्दलचे, लर्निंगचे, ते तर त्याला पण अ, प्रश्नच नाही, तोडच नाही त्याला, जबरदस्त आहे अ, त्यांच्याबद्दल. आणि मेन म्हणजे इकडचा जो स्टाफ आहे तो एवढा कोऑपरेटिव्ह आहे, म्हणजे त्यांना एखादी गोष्ट अ, सांगितली की म्हणजे त्याबद्दल असं नाही की करतो हे करतो, ते लगेच थोडा वेळ थांबून ती गोष्ट आम्हाला पूर्ण करून देतात. म्हणजे सगळ्याच गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये, चहा कॉफीबद्दल झालं किंवा एखादं पाण्याचं हे असेल तरी ते त्यांना सांगायचं फक्त हे, किंवा डॉक्युमेंटेशनमध्ये वगैरे झालं. त्याच्यामुळे स्टाफसुद्धा इकडचा कोऑपरेटिव्ह आहे. म्हणजे असं वाटायला लागलं की सम्राट मी जे जॉईन केलं ते म्हणजे थोडं गोंधळ होता की काय करायचं. आम्हाला एवढं मार्गदर्शन मिळालं आहे, ज म्हणजे काय बोलू शकत नाही की त्यांनी जे शिकवलंय ते त्यापेक्षा त्यांनी आमच्या मागे लागून जे आमच्याकडून जे करून घेतलंय त्याला, त्याच्यामुळे सरांना हॅट्स ऑफ आहे, सॅल्यूट आहे सरांना. आणि जे आमचं जे प्रॉडक्टविषयी माझं स्पेशली किंवा बाकीच्यांचं सुद्धा प्रॉडक्टविषयी जे कन्फ्युजन होतं की हा प्रॉडक्ट, हा प्रॉडक्ट, हा प्रॉडक्ट, पण सरांनी सांगून की या प्रॉडक्टऐवजी तुम्ही तुमचं कुठलं प्रॉडक्ट सिलेक्ट केलं पाहिजेत, का सिलेक्ट केलं पाहिजेत, हे सरांनी जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा आमचं अजून अ, जो कन्फ्युजन होतं ते अजून दूर झालं.
सम्राट बॅच जॉईन केलेली आहे. तर या पाच दिवसामध्ये विजय सर आम्हाला टीचिंग आणि गाईड करतात आहे. या पाच दिवसात अ, सरांनी आम्हाला जे काही ई पी सीज आहे, अ, अ, त्यानंतर सी एच ए लिस्ट असन, ट्रेड फॉरवर्डर असन, पुन्हा एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट आहेत, बी जी एफ टी, अपेडा वगैरे बऱ्याचशा वेबसाईटची माहिती आम्हाला स्वतः आम्ही वेबसाईटवर सर्च करून सगळी माहिती मिळवलेली आहे.